12. फर्स्ट इन्फॉर्मेशन कॉन्टेंट्स प्रथम खबर हकीकत फिर्याद दि 12 मे 2025. मी पवनराज बाबासाहेब सरवदे वय -26 वर्ष व्यवसाय-शेती ग्रामपंचायत सदस्य जात महार रा. तरनळी ता. केज मो. नाम 9 अब्ज 28 कोटी 43 लाख 44 हजार 10 समक्ष पोस्टे हजर येऊन तोंडी सांगून फिर्याद देतो की मी वरील ठिकाणचा राहणारा असून मला आईवडील, तीन भाऊ असे असून आम्ही सर्व शेती व्यवसाय करून कुटुंबाचे पोट भरतो. दि. 12 मे 2025 रोजी दुपारी 12.30 वाजता आमचे तरनकी गावामध्ये दरवर्षीप्रमाणे याही वर्षी नरसिंह जन्मोत्सव ही मिरवणूक चालू होती. दुपारी 03.15 वा. चे दरम्यान मिरवणूक हनुमान मंदिरासमोरून जात असताना व भी मिरवणुकीत नाचत असताना एक समाधान नवनाथ बांगर याने मला धक्का मारून म्हणाला की तू महाराचा आहेस, तुझं या मिरवणुकीत काय काम आहे, असे म्हणून मला जातीवाचक शिवीगाळ केली. त्यानंतर दोन प्रकाश सानप याने माझ्या तोंडावर बुक्की मारला, त्यामुळे माझ्या डोळ्यावरचा चष्मा तुटून डाव्या डोळ्याला इजा झाली. नंतर तीन महादेव अर्जुन बांगर हा हातात दगड उचलून मला म्हणाला की तू महारांचा, तुझे या मिरवणुकीत काय काम आहे, असे म्हणून शिवीगाळ केली. आणि चार वैजनाथ उर्फ भू या भारत बांगर, पाच केशव पप्पू बांगर या दोघांनी मिळून माझ्या अंगावर धावून येऊन मला चापट बुक्याने लाथाने मारहाण करून तू महाराचा आहेस, तुझे या मिरवणुकीत काही काम नाही, तू या मिरवणुकीत कशाला नाचत आहेस, असे म्हणून मला जातीवाचक शिवीगाळ केली. तरी एक समाधान नवनाथ बांगर, दोन प्रकाश सानप, तीन महादेव अर्जुन बांगर, चार वैजनाथ उर्फ भू या भारत बांगर, पाच केशव पप्पू बांगर सर्वरा तरनकी ता. केज यांनी गैरकायद्याची मंडळी जमवून मला चापटबुक.